नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन उत्साहात साजरा. नायगाव प्रतिनिधी. नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने नरसी येथील आदित्य मंगल कार्यालयात दर्पण दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. दर्पण दिनाचे औचित्य साधून मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आदित्य मंगल कार्यालय नरसी येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हाध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांतरावजी सोनखेडकर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून मराठी पत्रकार परिषदेचे माजी जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकरराव लखपत्रेवार, प्राध्यापक डॉक्टर दयानंद माने, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पेरकेवार, जिल्हा संघटक पंडित वाघमारे, तालुका अध्यक्ष लक्ष्मण बर्गे आदीची उपस्थिती होती. या करा कार्यक्रमाच्या प्रारंभी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभरेकर यांच्या प्रतिमेस उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यानंतर प्रजावाणीचे उपसंपादक संजय बुटकेवार व अर्धापूर पंचायत समितीचे माजी सभापती प्रभावती तुकाराम चिंचलवाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर मराठी तालुका पर मराठी पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष हनुमंत वाडेकर यांनी प्रास्ताविक केले. तसेच ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर लखपत्रेवार, भूषण पारळकर, माधव पाटील चव्हाण, पंडित वाघमारे, गोविंद टोकलवाड, मनोहर मोरे, ढगे पाटील, हनुमंत चंदनकर, मारुती सूर्यवंशी आदींनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. तर माजी जिल्हा उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ मत पत्रकार सूर्यकांतराव सोनखेडकर यांनी शेवटी अध्यक्षी समारोप केला.
जय श्रीराम.
माजी तालुकाध्यक्ष सय्यद जाफर, दिलीप वाघमारे, तालुका उपाध्यक्ष रामप्रसाद चन्नावार, कैलास तेलंग, शेख आरिफ, अंकुश देगावकर, अंकुश पाटील जाधव, शेख सत्तार इनामदार, बालाजी हनुमंते, साहेबराव धसाडे, म म प्रकाश महिपाळे, माधव बैलकवाडे, किरण वाघमारे, सय्यद आजीम, रामकृष्ण मोरे, यशवंत मोरे, ज्ञानेश्वर तोडे, शेषराव बेलकर, अनिल कांबळे, अशोक माग वाघमारे आणि हनुमंत चंदनकर, शिवाजी पांचाळ, श्याम गायकवाड, आनंद डाकोरे, देविदास सूर्यवंशी, सहदेव तुरटवार, वीरेंद्र डोंगरे, अशोक वाघमारे, गंगाधर कांबळे, किरण शिंदे, तानाजी शेळगावकर, गणेश कंदकुर्ते, दिलीप गजबारे घुंगराळेकर, सिद्धार्थ गजबारे, धम्मप्पा प्रदीप प्रदीप जोंधळे यांच्यासह प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातील पत्रकार.